नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम आपण आपल्या शालेय स्तरावर राबवत आहोत. याचा कालावधी आहे पाच मार्च ते तीस जून. पाच मार्चला आपण पहिली अध्ययन स्तर निश्चिती केलेली आहे. यामध्ये मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती आराखडासुद्धा आपण तयार केलेला आहे. त्यानंतर वीस मार्चला म्हणजेच पंधरा दिवसानंतर परत एकदा आपण विद्यार्थ्यांची तपासणी केलेली आहे, पेपर घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा आता पाच एप्रिलला आपण परत एकदा त्यांची तपासणी करणार आहोत. भाषा विषयाची प्रश्नपत्रिका मी गेल्या व्हिडिओमध्ये आपणाशी शेअर केलेलीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला बघा, एक ते शंभरपर्यंत संख्या म्हणा. यामध्ये स्तर एक, दोन, सहा, बारा, पंधरा आलेला आहे. एक ते शंभरपर्यंतच्या संख्या विद्यार्थ्यांना म्हणता येणे अपेक्षित आहे. यामध्ये प्रश्न दुसरा आहे, खालील अंक व संख्या ओळख, स्तर पाच, दहा, तेरा, सोळासाठी. तर दिलेल्या आधी अंक दिलेले आहेत, त्यानंतर संख्या दिलेल्या आहेत. हे विद्यार्थ्यांकडून आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. प्रश्न तिसरा बघूयात. दिलेल्या चित्रांना पाहून तेवढ्या संख्येचे अंकात लेखन करा. स्तर तीन, चार, आठ, नऊ. तर खाली काही चित्रे दिलेली आहेत आणि ते चित्र पाहून समोर अंकामध्ये संख्येचं अंकांचं लेखन करायचं आहे. प्रश्न चौथा बघा, खालील संख्या अंकात लिहा. स्तर आहे सहा, अकरा, चौदा, सतरा. तर अक्षरांमध्ये संख्येचं लेखन दिलेलं आहे. नऊ, आठ, पंधरा, बावीस, सत्तावीस, अडुसष्ट, सदतीस, ब्याण्णव. तर हे विद्यार्थ्यांना अंकामध्ये लिहायला सांगायचं आहे. प्रश्न पाचवा बघा, खालील संख्या अक्षरात लिहा, स्तर अठरासाठी. तर यामध्ये अंकामध्ये अंक दिलेली आहेत, अक्षरामध्ये या अंकांचं लेखन करून घ्यायचं आहे. प्रश्न सहावा बघा, खालील संख्या अक्षरात लिहा, स्तर एकोणीस वीस. तर इथे काही संख्या दिलेल्या आहेत, तर या संख्यांचं अक्षरामध्ये लेखन करायला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. प्रश्न सातवा आहे, बेरीज करा. स्तर आहे एक, दोन, आठ, चौदा, चोवीस, पंचवीस. तर यामध्ये आधी सोपी बेरीज दिलेली आहे, त्यानंतर दोन अंकी संख्येची बेरीज दिलेली आहे. तर ही विद्यार्थ्यांना सोडवायला लावायची आहे. प्रश्न आठवा आहे, बेरीज स्तर. स्तर आहे चोवीस आणि सव्वीस. दोन अंकी संख्येची बेरीज विद्यार्थ्यांकडून करून घ्यायची आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक नऊ बघा, चिन्ह वापरून उदाहरण सोडवा. स्तर आहे तीन, नऊ, पंधरा, वीस. तर यामध्ये चिन्ह वापरायचं आहे. बेरीज आहे की वजाबाकी आहे ते चिन्ह वापरून हे जो ब्लँक ब्लँक दिसत आहे मधात त्यामध्ये चिन्ह नोंदवायचं आहे. प्रश्न दहावा बघा, वजाबाकी करा. स्तर आहे यामध्ये पाच, अकरा, सतरा, सत्तावीस. तर यामध्ये साधी साधी वजाबाकीची उदाहरणे दिलेली आहेत. त्यानंतर दोन अंकी संख्येची वदा वजेची उदाहरणे इथे दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, हातच्याची वजाबाकी करा. स्तर आहे अठ्ठावीस. तर इथे दोन अंकी संख्येची वजाबाकीची उदाहरणे दिलेली आहेत हातच्याची, तर ही विद्यार्थ्याला आपल्याला सोडवायला लावायची आहेत. प्रश्न बारावा बघा, चिन्हांचा वापर करून उदाहरण सोडवा. स्तर सहा, बारा आणि बावीस दिलेला आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला मध्ये ब्रॅकेट दिलेला आहे, या ठिकाणी चिन्ह नोंदवायचं आहे. बेरीज आहे की वजा आहे काय आहे ते या ठिकाणी विद्यार्थी चिन्ह चिन्ह नोंदवतील. प्रश्न तेरावा बघा, शाब्दिक उदाहरण सोडवा. स्तर सात, तेरा, एकोणवीस, तेवीस. यामध्ये पहिला प्रश्न बघा, रामाजवळ सात पेन आहेत व श्यामजवळ तीन पेन आहेत, तर या दोघांकडील एकूण सॉरी पेन किती? या ठिकाणी लाडूऐवजी पेन करायचं आहे आपल्याला.
दुसरा प्रश्न बघा, शीतलजवळ पंच्याहत्तर रुपये आहेत, आईने तिला पंचेचाळीस रुपये दिले, तर शीतलजवळ एकूण किती रुपये झालेत? तर हे सुद्धा विद्यार्थी सोडवून घेतील. प्रश्न तिसरा बघा, आंब्याच्या झाडावर बत्तीस चिमण्या बसल्या आहेत, त्यापैकी राधाने तेरा चिमणा चिमण्या उडताना मोजल्या किंवा पाहिल्या, तर झाडावर किती चिमण्या असतील? तर हे सुद्धा विद्यार्थी सोडवून घेतील. शेवटचा प्रश्न बघूया. एका बसमध्ये सत्त्याण्णव प्रवासी आहेत, त्यापैकी एकोणसाठ पुरुष आहेत, तर बसमध्ये एकूण स्त्रिया किती? तर हे सुद्धा विद्यार्थ्यांना समजावून सांगायचं आहे आणि विद्यार्थी दिलेले शाब्दिक उदाहरणे सोडून घेतील. ही संभाव्य प्रश्नपत्रिका आहे. आपण आपल्या स्तरावर वेगळ्या प्रकारची सुद्धा प्रश्नपत्रिका तयार करून ती विद्यार्थ्यांना देऊ शकता. भाषा व गणित विषयाच्या प्रश्नपत्रिकांची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपणास आवश्यकता वाटल्यास ती आपण डाउनलोड करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन परिपत्रकासह. धन्यवाद.